स्वर्गवासी विनायकराव शेळके पाटील स्मृती चषक दोन हजार चोवीसचा बक्षीस समारंभ संपन्न. प्रथम क्रमांक अहिरेश्वर क्रिकेट क्लब अहिरे, तालुका खंडाळा यांनी पटकावलाय, तर द्वितीय क्रमांकाचे पारितोषिक M S cricket club Yerwada Pune यांनी पटकावले असून तृतीय क्रमांक क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले नायगाव, तालुका खंडाळा यांना देण्यात आलाय. तर या वर्षीचा man of the series award Abhi Dhaygude यांना देण्यात आलाय. बक्षीस वितरण समारंभावेळी कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी लोणंद नगरपंचायतीच्या नगराध्यक्षा सीमा खरात, जिल्हा परिषद माजी कृषी सभापती मनोज पवार, बाजार समिती सभापती सुनील शेळके, उपनगराध्यक्ष रवींद्र क्षीरसागर, लोणंद पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुशील भोसले, नगरसेवक शिवाजीराव शेळके, भरतसाहेब शेळके, सागर शेळके, डॉक्टर मकरंद डोंबाळे, नगरसेविका राजश्री रवींद्र शेळके, माजी नगरसेविका शैलजा खरात, युवा नेते वैभव उर्फ बंटी खरात, निखिल खरात, ॲडव्होकेट गणेश शेळके, ओमकार शेळके, अनिल कुंभार, शंकरराव क्षीरसागर व प्रतिष्ठित मान्यवर उपस्थित होते. लोणंद नगरपंचायतीचे माजी नगरसेवक व स्वर्गवासी विनायकराव शेळके पाटील चॅरिटी ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष हनुमंतराव शेळके पाटील यांनी या क्रिकेटच्या सामन्यासाठी आर्थिक सहकार्य करणाऱ्या संयोजकांचे आभार मानले. सातारा जिल्हा परिषदेचे माजी कृषी सभापती मनोज पवार यांनी लोणंदमधील युवकांसाठी भव्य क्रीडा संकुल उभारले जावे अशी मागणी यावेळी केली. लोणंद पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुशील भोसले यांनी यावेळी आपल्या क्रिकेट खेळाविषयीच्या आठवणी विशद केल्या, तर नगरसेवक सागर शेळके, माजी नगरसेविका शैलजा खरात यांनी आपले मनोगत व्यक्त केले. सलग चौथ्या वर्षी स्वर्गवासी विनायकराव शेळके पाटील स्मृतिचषकाचे यशस्वी आयोजन केल्याबद्दल हनुमंतराव शेळके पाटील व त्यांच्या सहकाऱ्यांचे सर्वच स्तरातून कौतुक होत आहे. यावेळी सूत्रसंचालन ॲडव्होकेट गजेंद्र मुसळे यांनी केले.
त्यांच्यामुळं आम्ही त्या दोघांनी मिळून जवळपास तीन ते चार कोटी रुपये त्यामध्ये खर्च करून आज ते क्रीडांगण आपल्या तालुक्यासाठी, सगळ्या मुलांसाठी, हे आपलं कौशल्य दाखवण्यासाठी किंवा आपल्या अंगातले असलेले कलागुण त्या ठिकाणी व्यक्त करून आज महाराष्ट्राच्या टीममध्ये किंवा देशाच्या टीममध्ये त्या ठिकाणी खेळ करून आपला प्रॅक्टिस करून आपला त्या ठिकाणी समावेश त्या महाराष्ट्राच्या संघामध्ये किंवा देशाच्या संघामध्ये व्हावा अशा पद्धतीचं दालन एक आम्ही त्या ठिकाणी उभं केलेलं आहे.
विनायकराव शेळके सरपंच नगरसेवक यांनी ही जी स्पर्धा आयोजित केलेली आहे, फार उत्कृष्ट स्पर्धा होती. स्पर्धे स्पर्धा चालू करण्यापूर्वीच ते बऱ्याच वेळा तुमची टीम देखील उतरवा यासाठी आग्रही होते. टीम उतरवता आली नाही, त्याबद्दल नक्कीच खेद आहे. पण समोरील खेळाडूंना माझं एक सांगणं असेल की आपण खेळत असताना वादविवाद वगैरे थोडेफार होत असतात, परंतु ते टोकाची भूमिका कधीही त्याच्या आपलं शरीर घडवत असतो. माझं एक छोटं उदाहरण सांगतो तुम्हाला. मी कधीही नोकरी म्हणजे ज्यावेळेस अभ्यास करत होतो त्यावेळेस ग्राउंडवर कधीही प्रॅक्टिस केली नाही आणि कधी अकॅडमी वगैरे अशा गोष्टींमध्ये कधी गेलो नाही. फक्त आणि फक्त शेव क्रिकेट खेळत होतो आणि त्यावरच मला दोनशे पैकी एकशे शहाऐंशी मार्क मिळाले होते, जे की मी गोळा सुद्धा पहिली वेळेस हातात पकडला होता. त्याच्यामुळे फिटनेस जर राह ठेवायचा असेल तर तुम्ही नियमित खेळलं पाहिजे. फक्त त्याच्यामधून काही वादविवाद होता कामा नये, नाहीतर मी तिथं वाद करत बसलो असतो तर कदाचित इथं आलो नसतो. एवढं बोलून मी तुम्हा सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.